किती फास्ट आहे ते, हा? हा? किती फास्ट आहे ते
जाते बघा काय.
ते किती फास्ट आहे ते.
ते अर्ध्या तासामध्ये येते ना? नाही नाही, आपल्या इकडे ते अर्ध्या तासामध्ये येते.
कुठच्या कुठच्या ह्याला काय बघणार आहे, कुठचे काय काय सांगतात ते हे. कुठे असते तसे असते ना ते कस्टमवाले.
अलिबागवरून येताना, अलिबागवरून मुंबईला येताना काही सागरी सफारी करताना काही टिपलेले व्हिडिओ आपणाला या या ब्लॉगमध्ये बघायला मिळतील.
कस्टमवाले ते हे करतात, कधी आले ते बघ. कुठलं जहाज काय काय ते त्यांना माहिती पडतं. बघ, केवढं फास्ट चालली असती.
कारण या बोटीमधून प्रवास करत असताना मोबाईल थोडा सांभाळून हाताळावा लागतो, कारण जराही हातातून मिस झाला तर बघा पाणी बघा किती जवळ आहे, या पाण्यात पडू शकतो. या आहेत आपल्या आजूबाजूला बोट आहेत. आता आम्ही पाच ते दहा मिनिटात गेटवेला पोहोचूच.
इकडे असं इकडे असं.
दिसत असेल तुम्हाला थोडं मुंबईच्या आपल्या जे उंच उंच बिल्डिंग असतात त्यांचा थोडा थोडा शॅडो दिसतोय बघा या व्हिडिओमध्ये. अजून दहा ते पंधरा मिनिटाचा प्रवास आहे. पंधरा मिनिटात आम्ही आता गेटवेला पोहोचूच.
दोन मिनिटं थांब.
बोट पूर्ण प्रवाशांनी भरलेली आहे बघा. ही तर खूपच मोठी बोट आहे बघा.
काय
ही नेल्या मला वाटतं ऑइलच आहे.
हम्म.
उंच आहे सब.
ऑइल फिल्डिंग करते बघ, तुझी चैन डाल के नीचे
प्रभुलाल.
तीन माळ्याचा आहे.
वाला है ना.
हा, तर या बोटीमध्ये मला वाटतं ऑइलचं ऑइल फिल्टरिंगचा खूप काम चालत असेल वाटतं. आणि त्याच्यावरती तर ड्रम वगैरे दिसत आहेत ऑइलचे.
किती लांब आहे बघ.
खूपच मोठी बोट आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता केवढी लांब आहे. त्याच्या त्या बाजूला पण एक तेवढीच मोठ्या बोटी आहेत.
थांबला आहे इकडे. नांगर टाकून थांबला आहे. नांगर टाकल्या,
हा, ते नांगर टाकल्या म्हणजे ती बोट तिकडेच उभी राहणार आता.
नांगर टाकून थांबली आहे.
पंखा नाही तो. आता अजून पण एक पुढे मोठी बोट आहे बघा. जशी बोट आमची पुढे जाईल तशी तशी तुम्हाला क्लिअर दिसेलच, कारण जास्त मोबाईल आपण बाहेर पकडू शकत नाही.
पण चालते, पण स्लो आहे ती.
हा?
ते पण चालते, पण स्लो आहे.
चालत नाही ती. कांबो रिव्हर. समोरून बघा स्पीड बोट येते, किती फास्ट आहे बघा स्पीड बोट. मला वाटतं अलिबाग अं, मांडवा बीच ते गेटवेला एका तासात या स्पीड बोट येतात. तर जवळजवळ आपण किनाऱ्यावर आलोय, तरी पण अजून पाच ते दहा मिनिटं जातील. खूप अशा या समुद्रात आपल्या गेटवे ऑफ इंडियाच्या आजूबाजूला या मोठमोठ्या बोट स्टेला इथे थांबलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही कधी आलात तर या साईडला. अलिबागचा प्रवास आपण केला तर ह्या तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. खूप अशा बोट, दोन दोन तीन तीन मजली बोट या आपल्या समुद्र मुंबई समुद्र किनाऱ्यावरती आहेत. तर आपण जवळजवळ गेटवेच्या इथे आलोय, बघू शकता तुम्ही समोर.
आली आली.
बघा मित्रांनो किती बोट आहेत त्या समुद्रामध्ये. जरा झूम करून दाखवतो तुम्हाला. या सर्व जे ह्या तुम्हाला दिसत आहेत सर्व पुढे सर्व बोटच आहेत. हे बघा, हे.
आपण बोलतो ना ते सहा सहा महिने बाहेरच असतात, ते असे मोठे असतात. ती मच्छीची बोट. आपण बोलतो ना नेहमी ते सहा सहा महिने बाहेरच असतात, यायला भेटत नाही, असे बोलते.
ही मच्छीमार बांधवांची बोट आहे, निघाली आहे. मच्छीमार बांधव
खानापूर
आपल्यासाठी मच्छी मिळण्यासाठी हे जीवाचं रान करून, जीव धोक्यात घालून हे समुद्रावरती मच्छी पकडत असतात. या आपल्या मच्छीमार बांधवांची ही बोट आहे. निघालेत आता मच्छी मारायला. आज ते पूर्ण रात्रभर आता समुद्रात राहणार मच्छी मारायला असे. स्पीड बोट बघा, त्या स्पीड बोटचा काय स्पीड आहे तो. एका तासात मुंबई ते अलिबाग सागरी मार्ग एकदम सुसाट. तर मित्रांनो आलोय आता आपण जवळजवळ किनाऱ्यावरती. चला आता आलोय आपण आपली मुंबई, गेटवे ऑफ इंडिया.
आज सर्विस बघ.
आमच्या बाजूला पण एक बोट आले, ती पण आता किनाऱ्यालाच लागेल. आमच्या मागूनच सुटली होती. हे आहे आपल्या मुंबईचं ताज हॉटेल. बघा कशी माणसं बसलेत.
चला ताज हॉटेल गेटवे आपला आलेला आहे गेटवे. माझा तिरंगा बघा कसा फडकतोय वाऱ्यावरती. चला आता आम्ही आलोय, उतरतोय मित्रांनो. तर नक्की तुम्ही पण एकदा बोटीने प्रवास करा आणि अनुभव घ्या आणि तुमच्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांना शेअर करायला विसरू नका. चला धन्यवाद, बाय बाय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ.